खरं सांगू काय, एखाद्या माणसाचं जीवन पण लय म्हणजे लय हलकट असते हो. म्हणजे एक विचार करण्याची गोष्ट आहे की किती ते जीवन बेइज्जतीचं जीवन आहे ते. म्हणजे माझ्यासारखं माणूस, मी दुसऱ्याला कोण नाही म्हणणार, पण मला म्हणणार, मग जीवन एवढं हलकट जीवन आहे, तुम्हाला काय सांगू. लय हलकट लय. म्हणजे मला मरणसुद्धा येत, मरण्याचा प्रयत्न सुद्धा 2-3 वेळेस केला आहे, पण मरणसुद्धा मला येत नाही. म्हणजे एक विचार करा, मग जीवन कसं आहे, लय बेकार भयंकर आहे. काहीतरी पाप केले असेल गेल्या जन्मी, आहे की नाही? ते म्हणतात ना, पाप केल्याशिवाय माणसाला जीवन नाही भेटत आहे असं. काहीतरी पाप असेल. म्हणजे भावांनो बहिणींनो, मरण पण येत नाही मला. मी मरण्याचा प्रयत्न पण केला आहे, 2 ते 3 वेळेस मी औषध प्याले, फाशी घेतली, तरी पण मला मरण येत नाही. काय म्हणायचं अशा जीवनाला सांगा तुम्ही. काय नाही बोलू शकत अशा जीवनाला.
त्यावेळेस पासवर्ड
नाही होतेच.
ही चालू आहे. बँकिंग का? मी झक मारली बाबी.
काय म्हणे, काहीतरी पाप केलं असून गेल्या जन्मात ते भयंकर मिळतो, याच्यामुळे मी आता हे भोग भोगायले. है ना बरं? मला हे समजत नाही माझी चुकी. खरंच माझी चुकी नाही समजतो मला. जीवनाला पार, जीवनाचं पार असे की तेच झाली. फक्त जगाला दाखवायचं आपण किती खुश आहोत, पण रिअलमध्ये काहीच नसते. मरण लय चांगलं. सगळं वेदना, दुःख, रिश्ते, नाते सगळे आपण इथंच ठेवून जातो. जेव्हा खरंच सांगायला आपलं मरण खूप चांगलं. हे रिश्ते नाते पण फक्त आणि फक्त दुःख देतात आपल्याला, फक्त आणि फक्त दुःख. ह्या जीवनापेक्षा आहे ना मरण लय चांगले, ते पण भाग्याने भेटते. पण बघा मग भाग्य मला ते सुद्धा भेटा नाही. म्हणजे मला एक खरंच मला विचार येतोय की मग जीवन किती हलकट आहे, मला मरणसुद्धा येत नाही. म्हणजे किती मला
नवीन आयडी बनवली.
जीवनापेक्षा मरण खूप चांगलं आहे. आम्ही ती झोप कधी लागन मला. खूप शांत झोप येते जेव्हा सरणावर टाकले जाते ना माणसाला खूप.
ईमेल ID म्हणजे?
काय चैनची झोप कधी येणार मला काय माहीत. अजून तडपू तडपू मरण आहे मला.
एवढंच नाव आहे का?